मुंबईसह अवघा महाराष्ट्र सध्या पावसाची वाट पाहतोय, पण त्याचवेळी मुंबईमध्येच एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मुंबईमध्ये तब्बल 80,000 नागरिक दहशतीच्या सावटाखाली वावरतायत आणि याचं कारण आहे मुंबईमधली तब्बल 42 ठिकाणं जी दरड कोसळण्याच्या दृष्टीनं धोकादायक म्हणून घोषित करण्यात आली आहेत. मुंबईच्या अगदी मध्यवर्ती भागामध्ये म्हणजे भांडूप, विक्रोळी, घाटकोपर या परिसरांमध्ये दरडीचा धोका सगळ्यात जास्त आहे. या भागांमध्ये हजारो झोपड्या आहेत ज्यामध्ये लाखभर लोक राहतात. या सगळ्यांच्या डोक्यावर भीतीची आणि दहशतीची टांगती तलवार आहे. या सगळ्यांना महानगरपालिकेनं स्थलांतरित व्हावं अशी नोटीस बजावली आहे. पण दरडीच्या भीतीनं राहायचं कसं आणि जायचं तर जायचं कुठे अशी चिंता या नागरिकांच्या समोर आहे. एकूण मुंबईचा विचार केला तर मुंबईमधले असे कोणकोणते भाग आहेत जे दरडीच्या छायेखाली, सावटाखाली जगतायत, कोणकोणती ती ठिकाणं आहेत त्यावर एक नजर टाकूयात. मुंबईमधल्या दरडग्रस्त ठिकाणांमध्ये सर्वात महत्त्वाच्या जागा आहेत त्या म्हणजे भांडूप आणि विक्रोळी. त्या पाठोपाठ घाटकोपर, कांजूरमार्ग इथेही अनेक ठिकाणी दरडींचा धोका आहे. कुर्ला, मुंब्रा इथलीही काही ठिकाणं आहेत जिथे दरड कोसळण्याचा धोका उद्भवू शकतो आणि याशिवाय ठाण्यामधलं कळवा आणि मुंबईमधलं असल्फा इथे सुद्धा दरड कोसळण्याचा धोका असू शकतो. कांदिवली, पवई या भागांना सुद्धा दरड कोसळण्याचा धोका असू शकतो. ही मुंबईमधली दरडग्रस्त ठिकाणं आहेत. आणि यानंतर पाहूयात की या दरडग्रस्त ठिकाणांमधली धोकादायक आणि अतिधोकादायक ठिकाणं कोणकोणती आहेत. दरडीखालच्या मुंबईमध्ये भांडूप, विक्रोळी आणि घाटकोपरमध्ये दरडींचा धोका मोठा आहे. भांडूप विक्रोळीमध्ये तब्बल 42 ठिकाणं आहेत जी धोकादायक ठिकाणं म्हणून शासनानं घोषित केलेली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं भाग आहे तो डोंगर उताराचा. डोंगर उतारावर जवळपास 80,000हून जास्त लोक असलेली लोकवस्ती ही दरडीच्या सावटाखाली आहे. घाटकोपरचा विचार केला तर तब्बल 17 ठिकाणं अशी आहेत ज्या ठिकाणी दरड कोसळण्याचा धोका आहे. दरडग्रस्त भागामध्ये जवळपास 4,500 झोपड्या आहेत एकट्या घाटकोपर परिसरामध्ये. कुर्ल्याचा विचार केला तर कुर्ला परिसरामध्ये 9 वस्त्या आहेत ज्या दरडीच्या छायेखाली आहेत. कुर्ल्यामध्ये जवळपास 500हून अधिक झोपड्या आहेत ज्या डेंजर झोनमध्ये, धोकादायक क्षेत्रामध्ये आहेत, महानगरपालिकेनं घोषित केलेल्या.
डोंगर उतारावर राहणारे जितकेही नागरिक आहेत त्या सगळ्यांना महानगरपालिकेनं नोटिसेस बजावलेल्या आहेत. दरड कोसळण्याच्या धोक्यामुळे स्थलांतरित होण्याच्या सूचना महानगरपालिकेनं इथं राहणाऱ्या अनेक नागरिकांना दिल्या आहेत. दुर्घटना घडल्यानंतर संबंधित रहिवासी जबाबदार असतील असं मुंबई महानगरपालिकेनं स्पष्टपणे म्हटलंय. त्यामुळे कोणतीही जबाबदारी मुंबई महानगरपालिका घेणार नाही तर मुंबईमध्ये कोणती दरड कोसळली आणि त्यामुळे काही दुर्घटना झाल्या तर. पण महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत अनेक ठिकाणी दरडी कोसळलेल्या आहेत, ज्यामध्ये अगदी ताजी घटना आहे ती रायगड जिल्ह्यातल्या इर्शाळवाडीमधली. 27 मृत्यू या दरडीखाली सापडून झाले होते. त्या अगोदरच्या वर्षी महाडमधल्या तळीयेमध्ये दरड कोसळली होती, ज्यामध्ये 38 जणांनी आपले प्राण गमावले होते. पोसरे बौद्धवाडी चिपळूणमधली, जिथे 17 मृत्यू झाले होते दरड कोसळल्यामध्ये. साताऱ्यातल्या आंबेघरमध्ये दरड कोसळल्यामुळे 12 जणांनी आपले प्राण गमावले होते. रायगडमधल्या पोलादपूरमध्ये कोसळलेल्या दरडीमध्ये 11 जणांचा मृत्यू झाला होता. तर साताऱ्यातल्या वाईमध्ये दरड कोसळली आणि दोघांचे बळी गेले. खेडमधल्या बिरमईमध्ये दरड कोसळल्यामुळे सुद्धा दोघा जणांचा मृत्यू झाला होता. तर कणकवलीतल्या दिगवळेमध्ये दरड कोसळण्याच्या घटनेमध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झाला होता. दरम्यान दरडग्रस्त भागामधल्या रहिवाशांना महानगरपालिकेनं नोटिसेस तर बजावलेल्या आहेत, मात्र यानंतर ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांनी प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. सरकारनं धोकादायक क्षेत्रातल्या कुटुंबांचं कायमस्वरूपी स्थलांतर करावं ही मागणी केली आहे अनिल परब यांनी.
ही मागणी गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय की जे अशा ठिकाणी दरड क्षेत्र भागात राहतात यांचं स्थलांतर चांगल्या भागामध्ये करावं, कारण प्रत्येक वेळेला दरड कोसळते, जीवितहानी होते, वित्तहानी होते, परंतु अजूनही सरकार कुठलाही निर्णय घेत नाही. सरकार फक्त सांगते की त्यांना तुम्ही बाजूला व्हा, पण बाजूला व्हा तर त्यांची राहण्याची व्यवस्था काय? त्यांची राहण्याची व्यवस्था करायला पाहिजे. जर त्यांना तुम्हाला इव्हॅक्युएट करायचं असेल त्यांना, तर तुम्ही त्यांची परमनंट व्यवस्था करा आणि त्यांना बाजूला करा. पण असं न होता आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला जातो रिटेनिंग वॉल बनवण्यासाठी दरडग्रस्त भागामध्ये, त्याचं पुढे काय झालंय, त्याचा रिव्ह्यू काय आहे, त्याचं काय झालं पुढे, हे पण काही कळत नाही. ते केल्यामुळे किती लोकांचे जीव वाचू शकतात, या सगळ्या गोष्टी अनुत्तरित आहेत. आणि आमचं असं मत आहे की अशा लोकांना जर बाजूला काढायचं असेल तर त्यांची कायमचं स्थलांतर त्यांचं केलं पाहिजे आणि त्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे.
आणि मुंबईचा विचार केला तर भांडूप हा असा परिसर आहे ज्या परिसरामध्ये सगळ्यात जास्त दरडींचा धोका आहे मुंबईतल्या इतर परिसरांच्या सोबतच. भांडूप परिसरामध्ये पावसाळा ऐन तोंडावर आलेला असताना नेमकी काय परिस्थिती आहे, तिथल्या नागरिकांच्या काय समस्या आहेत, काय भावना आहेत, आमची प्रतिनिधी जुई जाधव भांडूपमध्ये पोहोचली आणि तिथे तिथला आढावा घेतला तेव्हा काय समोर आलं पहा.
पावसाळा काही आठवड्यांवर येऊन ठेपलेला आहे, मात्र त्याआधी मुंबई महानगरपालिकेने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. त्यातलेच महत्त्वाचा एक निर्णय म्हणजे भांडूप आणि विक्रोळी या परिसरामध्ये ज्या डोंगरावरती झोपडपट्ट्या आहेत तिथल्या लोकांना स्थलांतरित होण्याचा निर्णय आणि आदेश महानगरपालिकेने दिलेले आहेत. मी सध्या भांडूप या परिसरामध्ये उभे आहे आणि तिथले जे इथले स्थानिक रहिवासी आहेत हे माझ्यासोबत आहेत. गेली अनेक वर्ष हे इथले स्थानिक रहिवासी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की इथली नेमकी परिस्थिती काय आहे, पावसाळ्यात तिथे नेमकी कशी परिस्थिती असते आणि महानगरपालिकेची नोटीस त्यांच्यापर्यंत पोहोचली आहे का आणि जर असेल तर त्यांचे पुढचं पाऊल काय असणार आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुम्ही काय सांगाल, तुम्ही इथे किती वर्ष राहताय?
मला 36 वर्ष झाले इथे, पण आम्हाला इथे अजून रमाबाई नगर एवढा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर या परिसरामध्ये आजपर्यंत आम्हाला काही हानी झालेली नाही आणि डोंगराचा काय आम्हाला प्रश्नच येत नाही.
तुम्ही काय सांगाल, महापालिकेने नोटीस दिलेली जी आहे ते सांगताय, मात्र तुमच्यापर्यंत ही नोटीस पोहोचली आहे का?
आमच्यापर्यंत हे नोटीस पोचलेलं नाही आहे आणि जरी नोटीस आलं तरी आम्हाला ते लोक सांगतात की तुम्ही तात्काळ तुमचं जागा शोधा म्हणून. तर एवढं पब्लिक कुठे शोधणार जागा आणि जाऊन परत कुठे स्थलांतर करणार? म्हणजे असं की आम्हाला गव्हर्नमेंटने सोय करायला पाहिजे ना. जर असं वाटतं की डोंगराची भीती आहे आणि डोंगर स्थलांतर व्हायला पाहिजे, पावसामध्ये त्यांना भीती असते, तर हे गव्हर्नमेंटने आमची सोय केली पाहिजे. आम्ही स्वतःची स्वतः सोय कुठे करणार?
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण का महानगरपालिकेने सांगितलेलं आहे की तुम्ही स्वतःची सोय स्वतः करा. ताई, तुमचं काय मत आहे? महानगरपालिकेने हा निर्णय दिलाय, स्वतःची सोय स्वतः करा, तुम्ही तुमचं बघून घ्या.
पण एवढी जण सोय करणार कुठे? पण करणार तो डोंगर खाली करायला सांगतायत, महानगरपालिका म्हणते खाली करा खाली करा, पण ती सोय करणार कुठे, कोण करणार आणि कशी? एकच जण आहे का तो सोय करणार आणि जाणार आहे? ते इतके 50-60 वर्ष राहणारी माणसं इथे आहेत, ती जाणार कुठे एवढी जण? बाकी
अजूनही काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. पावसामध्ये नेमकी इथली परिस्थिती कशी असते, कारण का हा डोंगराळ भाग आहे, माती येते का, पाऊस जास्त होतो का, भूस्खलन होतं का?
नाही, नाही, तसं काय
माती बिती काही नाही पण आता.
सगळं आहे व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे. आहे थोडंफार थोडं जाणं येणं हे वरती चढणं हेच कठीण आहे, बाकी हवा जास्त असली तरच, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे त्याच्यामध्ये. आणि स्थलांतरित होणार आहे तर ते गव्हर्नमेंटनी काय ते बघून घ्यावं, कारण एवढी माणसं जर पब्लिक आहे का कमी पब्लिक नाही आहे डोंगरावर, मग त्या पब्लिकचं काय करणार एवढं जण? एक जण आहे का 10 जण आहेत की जाऊन बसलेत कुठेतरी आलेत म्हणून नाही त्यांचं काय, ते पहिल्यापासून राहिलेली माणसं आहेत, ती काय खाली करणार नाहीत.
काय सांगाल, ही जी वस्ती आहे त्याची एकूण लोकसंख्या किती आहे हे सांगा आधी.
या वस्तीत अंदाजे 12 ते 15 हजार लोकांची वस्ती आहे आणि जवळजवळ 5,500च्या घराच्या आसपास इथे घरं आहेत. ज्या माता रमाबाई नगरमध्ये आपण आहात तिथे 5,500 ते 6,000 घरं आज आहेत आणि ही घरं जी आहेत ही गेल्या 35, 40, 50 वर्षापासूनचे हे रहिवासी आहेत. यापूर्वी अशा पद्धतीने कुठल्याही पद्धतीचा जोर जबरदस्तीचा इशारा किंवा नोटीसी देण्याचं काम प्रशासनाने कधीही केलेलं नव्हतं. आता याच्या मागचा नक्की उद्देश काय आहे हे प्रशासनाने जाहीर करावं, कारण हे जे नागरिक राहतात हे नागरिक दरवेळेला प्रत्येक पावसाळ्यामध्ये स्वतःची काळजी स्वतः घेत असतात. मग अशा परिस्थितीमध्ये प्रशासनावर कुठल्याही प्रकारचा भार जर पडलेला नसेल, एखाद्या ठिकाणी कुठेतरी काहीतरी भूस्खलन होतं आहे म्हणून त्याच्या अनुषंगाने आपण पूर्ण, मला आता ज्या पद्धतीने मी जी बातमी वाचली आहे त्या बातमीच्या अनुषंगाने मला कळतंय की जवळजवळ 4 किलोमीटरचा जो पट्टा आहे यस विभागाचा, डोंगराळ पट्टा, या संपूर्ण पट्ट्याला म्हणजे पवईपासून सुरू झालेला एस विभागाचा पट्टा आणि मुलुंडच्या बॉर्डरवर म्हणजे तिथे टी वॉर्डची बॉर्डर सुरू होते अशा ठिकाणापर्यंत यांनी नोटीस लावले. मग जर प्रशासन नुसतं आदेश देण्याचं काम करते, नोटिसा देण्याचं काम करते की नागरिकांची सोयीसुविधा करण्याचं काम केलं पाहिजे प्रशासनाने, हा पहिला प्रशासनाला प्रश्न आहे. तुम्हाला नक्की प्रशासन चालवण्यासाठी जी काय दिलेली आहे, प्रशासन जे निर्माण केलेलं आहे, लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं लोकांचं प्रशासन हे लोकांच्या सेवेसाठी आहे की लोकांना आदेश लादण्यासाठी आहे, हे पहिले प्रशासनाने भूमिका करावी. आणि ज्यावेळेला आपण आदेश काढत असता ते आदेश काढत असताना ज्या ठिकाणी त्या आदेशाची गरज आहे अशा ठिकाणी ते आदेश लावले पाहिजे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अपघात झालेला आहे, पाऊस हा पावसाळा असतो, बरोबर आहे. तुम्ही प्रशासनाने जरी पाऊस नुसता बघून जरी बाकीच्या ठिकाणी कुठेतरी काय झालं असेल म्हणून जर असं चित्र निर्माण केलं की जिथे डोंगराळ भाग आहे तिथे आपण या नोटिसा लावून टाकावं, तर तसं नाही आहे. मग ते प्रशासनाने कुठल्या पद्धतीने हँडल करायचा, हाताळायचा हा प्रश्न आहे. जसं त्या वहिनींनी सांगितलं की जर तुम्ही म्हणताय की डोंगराळ पट्टा खाली करून तुम्ही सुरक्षित स्थळी जा, सुरक्षित स्थळी जा म्हणजे नक्की कुठे जा? या मुंबईमध्ये जर आपल्याला या 6,000 लोकांना शिफ्ट करायचं आहे किंवा समजा मी म्हणतो 1,000 लोकांना शिफ्ट करायचं आहे, तर 1,000 लोकांची व्यवस्था प्रशासनाने केली पाहिजे, त्यांच्यासाठी ट्रान्झिट कॅम्प उभा करून दिला पाहिजे, त्यांच्यासाठी घरं निर्माण करून दिले पाहिजे किंवा प्रशासनाकडे असलेली जी घरं आहेत ती त्यांनी तात्पुरत्या स्वरूपात त्यांना दिली पाहिजे. तुम्ही नोटिसा लावून नक्की तुम्ही काय सिद्ध करताय? यात कुठली मर्दानगी आली आहे? यात कुठली मर्दानगी आली की नोटीस लावली आणि आम्ही ह्याच्यातनं, आणि त्याच्यात तुम्ही असं लिहिताय की यापुढे आमची कोणतीही जबाबदारी नाही. अरे प्रशासनात जबाबदारी घेणं, जबाबदारी घेण्यासाठीच प्रशासन असतं. प्रशासनाचं काम आहे नागरिकांची काळजी घेणं, त्यांच्या सोयीसुविधा करणं, त्यांच्यासाठी ज्या काही सुविधा द्यायच्या असतात त्या पुरवण्यासाठीच तर प्रशासन निर्माण केलेलं आहे.
जर आपण पाहिलं तर मग इथल्या लोकांचं हेच म्हणणं आहे की हे आमचं घर आहे, आम्ही आमचं घर सोडणार नाही, भलेही पावसाळा होऊ दे, मात्र आमचं घर हे आमच्या शक्तीसाठी सुरक्षित स्थान आहे. आणि जर पालिका म्हणते की हे धोकादायक आहे तर पालिका प्रशासनाने आमची सोय इतरत्र करावी, दुसरीकडे आमची सोय करून द्यावी, आम्ही तिथे स्थलांतरित होऊ असं इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.
तर एकीकडे नागरिक अजिबात स्थलांतरित व्हायला तयार नाहीयेत, तर दुसरीकडे प्रशासन मात्र कोणतीही दुर्घटना झाली तर आम्ही जबाबदार नाही अशा प्रकारच्या नोटिसेस बजावतोय. या सगळ्या द्वंद्वावर उपाय कुठे सापडताना दिसत नाहीये. जी परिस्थिती भांडूपमध्ये आहे तशीच परिस्थिती विक्रोळी परिसरामध्ये आहे. विक्रोळीमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी ज्यांना दरडीचा प्रचंड मोठा धोका आहे. विक्रोळी परिसरामधल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेण्यासाठी माझे सहकारी देवेंद्र कोल्हटकर विक्रोळीमध्ये पोहोचले.
विक्रोळी सूर्यानगर इथल्या सिद्धार्थ चाळमध्ये मी सध्या आहे आणि इथलं डोंगर आणि घरामधलं अंतर किती आहे हे आपल्याला लक्षात येईल. हे बघा, साधारण एवढंसं अंतर आहे आणि इतक्या धोकादायक परिस्थितीमध्ये लोक जे आहेत ते या सगळ्या परिसरामध्ये राहतात आहे. हा डोंगर आहे. 2005 मध्ये याच ठिकाणी दरड कोसळण्याची घटना घडली होती. हा बघा, सगळा दरड कोसळलेला हा सगळा भाग आहे आणि त्याला अगदी चिटकून म्हणजे अगदी थोड्याशाच अंतरावर लागून ही सगळी घरं आहेत आणि अगदी जीव मुठीत घेऊन धोकादायक परिस्थितीमध्ये लोक जे आहेत ते या ठिकाणी राहतात आहे. बघा, अगदी छोटंसं बोळ आहे आणि या छोट्याशा बोळामध्ये ही सगळी अशी घरं जी आहेत ती डोंगराला लागून आहेत आणि याच सगळ्या परिस्थितीमध्ये इथली लोकं जी आहेत ती राहतात आहे. मला सांगा, तुम्ही ह्या सगळ्या परिसरात कधीपासून आहात आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये राहताना काय वाटतं?
आम्ही गेल्या 35-40 वर्षापासून इथं राहतो आणि सतत आम्हाला पावसामध्ये या दरड कोसळण्याचा किंवा पाण्याचा आम्हाला त्रास सहन करावा लागतो आहे. त्यासाठी BMCला माझं हेच म्हणणं आहे की आम्हाला तात्पुरती संरक्षण भिंत वगैरे किंवा आम्हाला कुठं म्हणजे पावसाळ्यात कुठं राहायला एक 4 महिन्यासाठी आम्हाला तुम्ही घर वगैरे कुठं काही शिफ्ट करा, त्यासाठी आम्ही रूम खाली करायला तयार आहे. आणि जर तुम्ही तसं नसेल करत तर आम्ही इथंच राहायला आम्ही तयार आहे.
बरं, आता मला सांगा, अगदी डोंगर म्हणजे डोंगर आणि तुमच्या घरामध्ये काहीच अंतर नाही. हे सगळं पावसाचं पाणी असं येऊन सरळ घरातच येणार.
हो, घरातच आहे.
रात्री मोठा मुसळधार पाऊस झाला, झोप लागते का?
हो, मुसळधार पाऊस आला तर आम्ही झोपत नाहीत, आम्ही म्हणजे रात्रभर जागतो.
हा हा.
जसा पाऊस कमी झाला तर मग तसं मग सकाळी उठून आम्ही कामाला जावं लागतं की आम्ही झोपच होत नाही आमची.
पण आता महानगरपालिका त्यामुळेच म्हणते ना की तुमचा जीव जाऊ नये, मग त्यामुळे तुम्ही खाली करा.
नाही, बरोबर बोलते महानगरपालिका, पण जीव जाऊ नये, पण आम्हाला पण महानगरपालिकाकडून हीच अपेक्षा आहे की तात्पुरतं आमच्यासाठी काहीतरी तुम्ही करा की आम्हाला इथं म्हणजे संरक्षण भिंत तरी बांधून द्या किंवा आम्हाला 4 महिन्यासाठी कुठेतरी स्थलांतर करा.
हा. बर, तुम्ही काय सांगाल, तुम्ही कधीपासून राहताय आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये राहताना काय वाटतं?
मला पण आता काय 30-40 वर्ष झाले आम्ही इथंच राहतो.
हम्म.
दरवर्षी असाच प्रॉब्लेम असतो इथं. माती पडते, दगड पडतं, पाणी घुसतं घरामध्ये.
हा. हम्म. हम्म. हम्म.
भरपूर लोक आता दरवर्षी रूम खाली करून जातात इकडनं. पण 4 महिन्यासाठी त्यांना काहीतरी म्हणजे एक परमनंट भिंत तरी बांधून दिली पाहिजे, नाही तर मग 4 महिन्यासाठी त्यांना राहायला जागा दिली पाहिजे.
बरोबर. हा सगळा डोंगराचा भाग आपण बघितला तर हे सगळं भुसभुशीत असलेला डोंगर पाहायला मिळतो.
हा, आता उन्हाने पूर्ण कडक झालेलं आहे.
हे बघा, हे तुम्ही असं बघितलं तर हे भुसभुशीत आहे डोंगर.
हे या पावसाळ्यामध्ये तर पूर्ण येणार ते खाली.
जर पावसाळ्यामध्ये हे बघा, हे सगळं असं निघतंय हे सगळं. हे सगळं एवढा भुसभुशीत हा सगळा डोंगर आहे, सगळा असा भाग आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये लोक जे आहेत ते असे राहतात. हे बघा, जर मोठा पाऊस आला तर कशी परिस्थिती उद्भवू शकते हे आपल्याला इथे दृश्यांमध्ये दिसेल. हे सगळी माती आणि एकदम भयानक अवस्था जी आहे ती या ठिकाणी आपल्याला या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळते. आणि हजारोच्या संख्येने हजारो झोपड्या ज्या आहेत त्या या सगळ्या डोंगरावरती, डोंगर पायथ्यावरती आणि डोंगरावरती वसलेल्या आहेत. त्यामुळेच आता महानगरपालिका प्रशासन सांगतंय की घरं जी आहेत ती लोकांनी खाली केली पाहिजेत. लोक म्हणतात आहे की आमचं कायमस्वरूपी समाधान करा, कायमस्वरूपी आमची उपाययोजना करा, राहण्याची सोय करा, कारण आमची आर्थिक क्षमता नाही आहे, त्यामुळे आम्ही घरं खाली करू शकत नाही आहे. त्यामुळे आता या सगळ्यातून मध्यममार्ग कसा काढला जाईल, कारण यापूर्वी जे आहेत ते दरड कोसळण्याच्या घटना घडलेल्या आहेत, अनेकांचा जीव गेलेला आहे, पावसाळा तोंडावरती आहे, लोक हलायला तयार नाही आहेत, प्रशासन नोटिसा बजावत आहे. त्यामुळे आता या सगळ्यातून मार्ग कसा निघेल हे पाहणं महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जितेंद्र वाघमारेसह मी देवेंद्र कोलटकर, NDTV Marathi, Vikhroli, Mumbai.